नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RSD academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER पदभरती म्हणजे आज झालेला पेपर या व्हिडिओमध्ये आपण सर्व शिफ्ट कव्हर करणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, 21 मे या दिवशी राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पुणे या ठिकाणी नाही. प्रश्न क्रमांक तिसरा, राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष व सदस्यांची नेमणूक कोण करते? राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष व सदस्यांची नेमणूक कोण करते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, राज्यपाल. प्रश्न क्रमांक चौथा, गवायटर हा रोग खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या कमतरतेमुळे होतो? गवायटर हा रोग खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या कमतरतेमुळे होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, आयोडीन. प्रश्न क्रमांक पाचवा, सन 1853मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग खालीलपैकी कोणाच्या काळात उभारला गेला? सन 1853मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग खालीलपैकी कोणाच्या काळात उभारला गेला? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, लॉर्ड डलहौसी. सन 1853मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग लॉर्ड डलहौसी यांच्या काळात उभारला गेला. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पितळखोरा ही लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणत्या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणतात? खालीलपैकी कोणत्या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणता किल्ला पुणे या जिल्ह्यामध्ये आहे? खालीलपैकी कोणता किल्ला पुणे या जिल्ह्यामध्ये आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कोरीगड हा किल्ला पुणे या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 9वा, खालीलपैकी कोणत्या खेळाडूला ऑलिम्पिक पदक मिळालेले नाही? खालीलपैकी कोणत्या खेळाडूला ऑलिम्पिक पदक मिळाले नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, मिल्खा सिंग यांना ऑलिम्पिक पदक मिळाले नाही. प्रश्न क्रमांक 10वा, पानझड हा कविता संग्रह खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिलेला आहे? पानझड हा कविता संग्रह खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, ना धो महानोर यांनी पानझड हा कविता संग्रह लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 11वा, खालीलपैकी रेल्वे डिव्हिजन कोणत्या ठिकाणी आहेत? खालीलपैकी रेल्वे डिव्हिजन कोणत्या ठिकाणी आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, भुसावळ या ठिकाणी रेल्वे डिव्हिजन आहेत. प्रश्न क्रमांक 12वा, खालीलपैकी कोणत्या संस्थेने संचालक हे IPS अधिकारी नाहीत? खालीलपैकी कोणत्या संस्थेने संचालक हे IPS अधिकारी नाहीत? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, ED. प्रश्न क्रमांक 13वा, खालीलपैकी कोणते ठिकाण लाकडी खेळणी बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे? खालीलपैकी कोणते ठिकाण लाकडी खेळणी बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सावंतवाडी हे ठिकाण लाकडी खेळणी बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 14वा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, संसद यांना सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 15वा, भारतीय दंड संहिता सन 1860 या कायद्याचे नवीन नाव 2023मध्ये काय झालेले आहे? भारतीय दंड संहिता सन 1860मध्ये कायद्याचे नवीन नाव 2023मध्ये काय झालेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, भारतीय न्याय संहिता. प्रश्न क्रमांक 16वा, नीती आयोगाचे पूर्ण स्वरूप खालीलपैकी काय आहे? नीती आयोगाचे पूर्ण स्वरूप खालीलपैकी काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, National Institute for Transforming India.
प्रश्न क्रमांक 17वा, महाराष्ट्रात 1 मे हा कोणता दिवस साजरा केला जातो? महाराष्ट्रात 1 मे हा कोणता दिवस साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्र दिन. प्रश्न क्रमांक 18वा, आंतरराष्ट्रीय कामगार दिन केव्हा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय कामगार दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, 1 मे या दिवशी आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 19वा, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सदस्य भाग घेतात? उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सदस्य भाग घेतात? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, लोकसभा व राज्यसभा. भारताचे पहिले बिनविरोध उपराष्ट्रपती म्हणून खालीलपैकी कोणास ओळखतात? भारताचे पहिले बिनविरोध उपराष्ट्रपती म्हणून खालीलपैकी कोणास ओळखतात? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सर्वपल्ली राधाकृष्ण. प्रश्न क्रमांक 21वा, पश्चिम किनारी प्रदेशात नद्यांनी खालीलपैकी कोणते प्रारूप तयार केलेले आहे? पश्चिम किनारी प्रदेशात नद्यांनी खालीलपैकी कोणते प्रारूप तयार केलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, समांतर. प्रश्न क्रमांक 22वा, भारतातील नद्यांचे प्रदूषण रोखण्याचे काम कोणती संस्था करते? भारतातील नद्यांचे प्रदूषण रोखण्याचे काम कोणती संस्था करते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ. प्रश्न क्रमांक 23वा, टिटिकाका हे जगातील सर्वोच्च सरोवर टिंबटिंब देशामध्ये बसलेले आहे. टिटिकाका हे जगातील सर्वोच्च सरोवर टिंबटिंब देशामध्ये बसलेले आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पेरू आणि बॉलिव्हिया. प्रश्न क्रमांक 24वा, खालीलपैकी कोणता भाग ज्वालामुखीशी संबंधित नाही? खालीलपैकी कोणता भाग ज्वालामुखीशी संबंधित नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, घड्या. प्रश्न क्रमांक 25वा, जागेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? जागेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, मुंबई उपनगर या जिल्ह्यात जागेश्वरी लेणी स्थित आहेत. प्रश्न क्रमांक 26वा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तालुके आहेत? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तालुके आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, नांदेड आणि यवतमाळमध्ये सर्वात जास्त तालुके आहेत.
प्रश्न क्रमांक 27वा, यक्षगान हा लोकनृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? यक्षगान हा लोकनृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कर्नाटक या राज्यातील लोकनृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 28वा, धनविधेयक हे खालीलपैकी कोणत्या सभागृहात मांडले जाते? धनविधेयक हे खालीलपैकी कोणत्या सभागृहात मांडले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, लोकसभा. प्रश्न क्रमांक 29वा, खालीलपैकी कोणते महाजनपद गोदावरी नदीच्या काठी वसलेले होते? खालीलपैकी कोणते महाजनपद गोदावरी नदीच्या काठी वसलेले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, अश्मक. प्रश्न क्रमांक 30वा, वैदिक काळात चिनाब नदी कोणत्या नावाने ओळखली जात होती? वैदिक काळात चिनाब नदी कोणत्या नावाने ओळखली जात होती? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, असकिनी. प्रश्न क्रमांक 31वा, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण टिंबटिंब या जिल्ह्यात आहेत. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सातारा. प्रश्न क्रमांक 32वा, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जांभी. प्रश्न क्रमांक 33वा, भामरागड येथील संगमात खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश होत नाही? भामरागड येथील संगमात खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश होत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, प्राणहिता. प्रश्न क्रमांक 34वा, गडचिरोली जिल्ह्यात खालीलपैकी कोणती ॲक्शन फोर्स तैनात करण्यात आली आहे? गडचिरोली जिल्ह्यात खालीलपैकी कोणती ॲक्शन फोर्स तैनात करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, SAG. प्रश्न क्रमांक 35वा, गडचिरोली जिल्ह्यात विराज राजांचा किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? गडचिरोली जिल्ह्यात विराज राजांचा किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, वैरागड. प्रश्न क्रमांक 36वा, तुलतुली धरण कोणत्या नदीवर उभारण्यात येणार आहे? तुलतुली धरण कोणत्या नदीवर उभारण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, खोब्रागडी.
प्रश्न क्रमांक 37वा, जागतिक महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, 8 मार्च या दिवशी जागतिक महिला दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 38वा, धाराशिवमधून कोणत्या डोंगररांगा जातात? धाराशिवमधून कोणत्या डोंगररांगा जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, बालाघाट. प्रश्न क्रमांक 39वा, अकोला जिल्ह्यातील महान धरण कोणत्या नदीवर आहे? अकोला जिल्ह्यातील महान धरण कोणत्या नदीवर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, काटेपूर्णा. प्रश्न क्रमांक 40वा, कोरोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या शहरात सापडला होता? कोरोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या शहरात सापडला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, वुहान या शहरात कोरोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा सापडला होता.